कुंभमेळा दोन हजार सत्तावीस हा नगरकरांसाठी सुखद ठरत असल्याचे चित्र आहे. खरं तर हा कुंभमेळा नाशिकमध्ये होणार असला तरी नगर जिल्ह्यातील शिर्डीवर शनी शिंगणापूरलाही भाविकांची वर्दळ राहणार आहे. ही दोन्ही तीर्थक्षेत्रे या कुंभमेळ्यामुळे हाऊसफुल राहणार आहेत. याच पार्श्वभूमीवर सध्या नगर मनमाड या बहुचर्चित रस्त्याचे भाग्य उजळल्याचे दिसत आहे. सावळीविहीर ते शिर्डी नजीक रस्त्यावर डांबराचा पहिला थर पडलाय. रस्ता अगदी गुळगुळीत व टरारबुंग झालाय. बरोबर एक वर्षांनी हा संपूर्ण रस्ता पूर्ण होऊन देहरे व पिंपरी निर्मळ नजीक टोल नाकेही सुरू होतील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. नेमके काय चाललंय या रस्त्याचं, कसा असेल हा रस्ता, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी घडामोडींचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या तीस पस्तीस वर्षांपासून प्रत्येक निवडणुकीत आश्वासन मिळालेला एकमेव प्रश्न म्हणजे नगर मनमाड रस्ता. या रस्त्यावरील खड्ड्याने आतापर्यंत शेकडो बळी घेतले, शेकडो आंदोलने पाहिली. केंद्रीय महामार्ग मंत्री नितीन गडकरींनाही आपल्या कारकिर्दीत माफी मागायला लावणारा हा रस्ता. या रस्त्याच्या कामात फसवणूक झाल्याचे स्वतः गडकरींनी मान्य केले होते. याच रस्त्याचा पहिला पॅच या आठवड्यात पूर्ण झाला. रस्त्यावर डांबर पडले. दोन हजार सव्वीस या वर्षाअखेरीस नगरकरांसाठी ही गुड न्यूज ठरली. तब्बल दोन पिढ्यांनंतर या रस्त्यावरचा प्रवास सुखद होणार आहे. या रस्त्याची दैना फिटणार आहे. येत्या वर्षभरात हा रस्ता पूर्ण होईल अशी अपेक्षा वाढली आहे. हा प्रकल्प मिश्र वार्षिक पद्धत या प्रकारात राबविला जात आहे. तो पूर्ण करण्यासाठी एप्रिल दोन हजार सत्तावीस पर्यंत मुदत देण्यात आली आहे. परंतु सध्याच्या कामाचा वेग पाहता हा रस्ता पुढच्या एका वर्षात म्हणजेच मुदतीच्या तीन महिने आधीच पूर्ण होईल असे दिसत आहे. डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत हा रस्ता पूर्ण होईल असे उद्दिष्ट ठेवल्याने राष्ट्रीय महामार्गाचे प्रकल्प संचालक धानेश स्वामी यांनी सांगितले. स्वतः पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनीही या रस्त्याच्या कामावर जातीने लक्ष ठेवले आहे. प्रत्येक महिन्यात या रस्त्याच्या अधिकाऱ्यासोबत ते बैठका घेत आहेत. त्यामुळे हा रस्ता वर्षभरात पूर्ण होईल. या रस्त्याची सगळ्यात मोठी समस्या म्हणजे कोल्हारचा पूल. कोल्हार पुलावर रोज वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. सध्या एकेरी पुलावरून वाहतूक सुरू असल्याने कोंडी होते, परंतु पुढील चार पाच महिन्यात याच पुलाला पर्यायी असणाऱ्या पुलाचेही काम होईल असे सांगितले जात आहे. शिवाय या रस्त्यावर सावळी विहीर ते Ahilyanagar या पंच्याहत्तर किलोमीटरच्या मार्गात असणाऱ्या सुमारे शंभर मोऱ्या व साईड गटारींचेही काम पूर्ण होईल असे सांगितले जात आहे. या रस्त्याचे काम सध्या दोन टीम कडून सुरू आहे. विळदघाट ते शिंगणापूर फाटा या दरम्यान पहिली टीम काम करत आहे. सध्या या टीम कडून रस्त्यावर भर टाकण्याचे काम व पिचिंगचे काम सुरू आहे. दुसरी टीम शिंगणापूर फाटा ते बाभळेश्वर या अंतरावर काम करत आहे. या दोन्ही टीमकडून साईड गटारीचे व मोऱ्यांची कामे अंतिम टप्प्यात आहेत. याशिवाय बाभळेश्वर ते सावळी विहीर फाटा या कामावरही लक्ष दिले जात आहे. सध्या सावळी विहीर परिसरातील रस्त्यावर डांबराचा शेवटचा टप्पा टाकण्याचे काम सुरू झाले आहे. काम झाल्याने हा रस्ता भव्य दिव्य झाल्याचे दिसत आहे.
साईड गटारी व मोऱ्यांची कामे एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण होतील. त्यानंतर रस्त्याच्या कामावर असणाऱ्या दोन्ही टीमकडून रस्त्यावर डांबर टाकण्याचे काम सुरू होईल. तोपर्यंत कोल्हारचा पूलही पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. हे सगळं झाल्यावर रस्त्यावर पुढच्या सहा महिन्यात डांबर टाकून साईड पट्ट्यांची कामेही पूर्ण होतील असे सांगितले जात आहे. म्हणजेच बरोबर वर्षभरात हे काम पूर्ण होईल असे नियोजन केले जात आहे. हे सगळं झाल्यावर जानेवारी दोन हजार सत्तावीस मध्ये या रस्त्यावर टोल नाके सुरू होतील अशी शक्यता आहे. पहिला टोल नाका हा देहरे परिसरात तर दुसरा टोल नाका राहत्या नजीक असणाऱ्या पिंपरी निर्मळ परिसरात होईल असे सांगितले जात आहे. आता हा टोल कोणत्या वाहनांसाठी कसा असेल हे मात्र अद्याप स्पष्ट झालेले नाही, परंतु रस्त्याचे काम पाहता नगरकरांच्या खिशावरही चांगलाच भार पडेल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.